फलटण नगरपालिकेची अ, निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आली आहे आणि असं असताना देखील अ, खरं तर अ, फलटणच्या या राजकारणामध्ये अनेक कलाटणी बघताना आपल्याला मिळते. आज अनेक पक्षप्रवेश जे आहेत या ठिकाणी राजे गटामध्ये झालेले आहेत. शिवसेनेमध्ये हे पक्षप्रवेश करत झालेले आहेत. आपल्यासोबत अ, रघुनाथराजे नाईक निंबाळकर आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल की अ, बऱ्यापैकी फलटणकर जे आहेत ते सध्या आता राम रामराजे गटामध्ये पुन्हा येत आहेत.
मोठी विचित्र इलेक्शन आहे ही. आत्तापर्यंत आम्ही इलेक्शन्सला सामोरे गेलो, त्या त्यावेळेला आमची माणसं ठरलेली होती, ठरलेली प्रस्थापित माणसं, प्रस्थापित घराणी गावातली ही राजकारणात भाग घेत होती, इलेक्शनला उभी राहत होती. बेडके, भोसले, आमचं घर, जाधव, हवालदार ही प्रमुख मंडळी, भोसले पाटील मलठणचे प्रमुख मंडळी राजकारणात असायची. दाते, बर्वे, निमकर ही मंडळी नगरपालिकेच्या राजकारणात असायची. परंतु हे बदलत गेलं. चिमणराव कदमांचा इरा संपला, डॉक्टर भोईट्यांचा इरा संपला. त्यानंतर आम्ही राजकारणात आलो. तीस वर्ष आम्ही स्थिर शासन या नगरपालिकेच्या मार्फत या शहराला दिलं. जरूर शंभर टक्के काही चुका निश्चित झाल्या असतील, पण फलटणची जनता तेवढी सुज्ञ आहे की नगरसेवकांचं केलेल्या चुकांचा राग ते आमच्यावर काढत नाहीत. त्याच्यामुळं जरी नगरसेवक काही बदलती राजकीय परिस्थिती बघून निघून गेले तरी अ गेला की ब त्या ठिकाणी आलाच. आणि नवीन आलेल्या लोकांनी इतक्या उत्स्फूर्तपणे काम केलं आहे की जो जुना गेला तो का केला, का गेला याचा विचार करत ज्यावेळेला आम्ही बसतो त्यावेळेला आम्हाला एकच समजतं की वेळच्या वेळी भाकरी फिरवावी लागते, हीच गोष्ट गोष्ट सत्य आहे. आम्ही ती फिरवली नाही, त्याचे परिणामही आम्ही भोगले. मानसिकता सुरुवातीला विचलित व्हायची की हा गेला, तो गेला, हा गेला. आज कुणीही गेला तरी आम्हाला काहीच वाटत नाही. न गेला की ब येतोय हे माहीत पडून गेले आणि जो ब येतोय तो जास्ती जोमाने येतोय.
जास्ती जोराने येतोय त्याला मोठं व्हायचं असतं आणि त्याला हे निश्चितपणे माहिती आहे की राजेगटात किंवा ह्या शिवसेनेच्या ह्या पार्टीत माणूस आला की तो निश्चित मोठा होतो. कारण जे आत्ता गेलेत ते केवळ गबरगंड होऊन गेलेले लोक आहेत. हे जर तुम्ही पाहिलं, हे सगळे केवळ आणि केवळ लाभार्थी गेलेले आहेत, ते आमच्या जीवावर भरपूर श्रीमंत झाले आणि बिचारे आमचे फलटणचे लोक ह्याच मंडळींबरोबर नाराज होत होते. आम्ही स्वतः देखील या लोकांच्यावर नाराज होत होतो, परंतु इतके वर्ष बरोबर होते, ते हाकलायचे कसे हाही प्रश्नच होता. ते गेले ते बरं झालं असं मला वाटतं. आणि या परिस्थितीमध्ये लोक गेल्याचा तर दुःख आम्हाला आहे, परंतु जे नवीन लोक आलेत त्यांना आम्ही हसतमुखपणे त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि ते स्वागत केलेलं असताना आम्ही एकच गोष्ट ठरवली आहे की आता आमच्या राजकारणाचा पुढचा अध्याय सुरू झाला आहे.
अ, खरं तर अ, जसं तुम्ही म्हणाला की ही निवडणूक जी आहे ते विचित्र आहे. अ, जेवढं आउटगोईंग सुरू आहे तेवढं इन्कमिंग देखील चालू आहे आपल्याकडे. परंतु अ, एक गोष्ट अशी आहे की एक अनपेक्षित चेहरा स- सध्या होता की कुठेतरी नगराध्यक्षपदासाठी रघुनाथ राजे नाईक निंबाळकरांचं नाव समोर होतं, परंतु अ, एक युवा चेहरा म्हणून अनिकेत राजेंना आपण संधी दिली आहे. तर अ, नेमका उद्देश काय याच्यामागचा?
रघुनाथराजे नाईक निंबाळकर आता त्रेसष्ट वर्षाचे आहेत, मग पुढच्या पिढीने आता टेक ओव्हर करायलाच पाहिजे ना. नव्या दमाचा माणूस त्या ठिकाणी यावा, कोरी पाटी त्या ठिकाणी यावी. काही लोकांना मी आवडत असेन, काही लोकांना मी न आवडत नसेन, तेव्हा कोरा पाटीतला जर माणूस त्या ठिकाणी गेला, त्या ठिकाणी दिला गेला तर निगेटिव्ह त्याच्याबद्दल नसणारच आहे असं आम्ही साधारण धरलेलं आहे. मला फार आनंद आहे या गोष्टीचा की अनिकेतनी मुंबईवरून त्याचं स्वतःचं करिअर सोडून फलटणला येण्याचा निर्णय घेतला. हे गाव आम्ही चुकीच्या लोकांच्या हातात कदापिही जाऊ देणार नाही. शेवटी तुम्ही हे कधीच विसरू नका, हे गाव वसवलं आहे आम्ही, आमच्या घरांनी हे गाव वसवलेलं आहे. आणि हे गाव ज्या प्रेमाने आणि मायेने आम्ही लोकांनी सांभाळलं, तळहाताच्या फोडासारखं सांभाळलं, ती चुकीची घटना या गावात काही घडू नये आणि चुकीच्या हातात हे गाव जाऊ नये, ही आमची प्रामाणिक भावना आहे.
परंतु अ, या सर्व घडामोडी घडत असताना खरं तर अ, रामराजे जे आहेत ते स्वतः अजित पवार गटामध्ये आहेत. अ, तुमचं शरद पवारांवर तितकं तितकंच प्रेम आहे, परंतु ही उमेदवारी किंवा तो पक्षप्रवेश शिवसेनेमधला नेमकं काय त्याच्यामागचं कारण?
रामराजे अजित पवार गटामध्ये आहेत. माझं शरद पवार साहेबांच्याबद्दल अत्यंत आदर आणि प्रेम आहे आणि ह्याबद्दल कुठंही आम्ही काहीही लपवलेलं नाही. परंतु तुम्ही म बघताय की फलटणमध्ये कशा प्रकारचा अन्याय चालला होता, कशा प्रकारची दहशत चालली होती, कशा प्रकारची दडपशाही चालली होती, कशा प्रकारची खंडणीखोर लोकं तयार होत होती. आमच्या शहराचं आम्हाला जास्ती महत्त्वाचं वाटलं आणि हे होत असताना अत्यंत क्लेश मनाला झाले की पवारसाहेबांसारखा नेता आम्ही सोडला आणि अजितदादांसारख्या नेत्याला बरोबरसुद्धा रामराजांना ॲडजस्टमेंट्स कराव्या लागल्या. तुम्ही मला एक गोष्ट सांगा, हे दोघं जर भांडलेच नसते तर आमच्यावर हा प्रसंगच आला नसता. परंतु जसं अ गेल्यावर ब येतो राजकारणात, तसा पर्याय देखील अपर्याय संपल्यावर ब पर्याय येतो, ब पर्याय संपल्यावर क पर्याय पर्याय येतो. आणि हा जो काय आम्ही पर्याय स्वीकारला शिवसेनेचा, तो एका एका उमद्या लोकनेत्याबरोबर आम्ही गेलो आहे याची आम्हाला खात्री पटलेली आहे. आणि मॅन ऑफ the masses असा जो प्रकार असतो, किंवा तुम्ही कसं सांगू आता तुम्हाला मी, म्हणजे काही माणसं थोपलेली असतात आणि काही माणसं जनतेतून घडलेली असतात. eknath shinde साहेब हा कार्यकर्त्यातून घडलेला नेता आहे आणि त्यांच्याशी कम्युनिकेट करायला आम्हाला फारच सोपं वाटतंय. कसल्याही प्रकारचा गर्व नाही, कसल्याही प्रकारची अहमपणा नाही. लहानातल्या लहान कार्यकर्त्याशी आस्थेने बोलणं आणि प्रेमाने वागणं या गोष्टीचा आम्हाला एक सुखद अनुभव या शिवसेनेत आलेला आहे आणि कम्फर्टेबल वाटतं आहे फार की आता लोक जनता आहे शेवटी आणि जनता ही प्रेमाने जिंकावी लागते, प्रेशरनी जनता कधी टिकत नसते, ही निश्चित गोष्ट मला माहिती असल्यामुळं मला किंवा माझ्या भावांना शंभर टक्के असं वाटतं की ह्या गटात, ह्या पार्टीत, शिवसेना पार्टीत काम करत असताना आमच्या गावाला न्याय मिळेल.
अ, परंतु अ, निवडणुकीची जरी रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असली, खरं तर प्रचाराच्या फेऱ्या अ, आरोप प्रत्यारोप होत आहेत, परंतु या आरोप प्रत्यारोपांदरम्यान अ, रामराजेंना टीकेचं लक्ष केलं जात आहे, रामराजेंना टीकेचं लक्ष केलं जाते, त्यांच्यावर टीका केली जाते किंवा अनिकेत राजे असतील अ, त्यांना देखील काही टोपण नावं देऊन अ, त्यांच्यावर देखील टीका होते. कसं सांग, काय बघता याच्याकडे?
फडतूस टीकेवर काय लक्ष द्यायचं? रामराजांना ही लोकं म्हणतात की तीस वर्षात रामराजेंनी काय केलं, बरोबर? आपण हे ऐकलं असेल.
श्रीराम सहकारी साखर कारखान्याचा पुनर्जन्म, फलटण शुगरचा पुनर्जन्म, त्याचं नामकरण दत्त इंडिया, डिस्टलरीचा पुनर्जन्म, M I D C Phaltan, M I D C Shirwal, M I D C Khandala. हे जर काम नसेल तर रणजितराव निंबाळकरांनी जो कारखाना बांधला त्या दोन बलकवडीच्याच पाण्यावर बांधला ना. दोन बलकवडी कोणी बांधलं? आणीदार खासदारांनी तर निश्चित बांधलं नाही, त्यांनी त्याच्यावर प्रायव्हेट कारखाना बांधला. एवढंच नाही, नीरा देवघरचं नाव घेऊन ते क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतात. नीरा देवघरसुद्धा रामराजांनी बांधलं, त्याचं पासष्ट किलोमीटरचं काम रामराजांनीच केलं आणि अनुशेषामुळे ते काम थांबलं होतं. हे आले आणि अनुशेष उठला, त्याच्यामुळे यांना आयत्या पिठावर रेगोट्या मारण्याचा चान्स आला आणि त्यांनी चमकोगिरी करत असताना तो भरपूर वापरण्याचा प्रयत्न केला, परंतु फलटणची जनता काही दूधखुळी नाही, सगळ्यांना माहिती आहे की काम कोणी केलेलं आहे. खरं फलटण शहरामध्ये हे नोकऱ्या देतो म्हणून प्रत्येक इलेक्शनला सांगतात, नोकऱ्या नेमक्या देणार कशात? त्यांच्याजवळ एक कारखाना आहे, तो सुद्धा दळबद्री, पगार नाही महिन्याच्या महिन्याला, पेमेंट्स नाहीत वेळेवर. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मला एक गोष्ट सांगा की हे कुटुंब आहे, राजघराणं आहे, बारा तेरा कोटी रुपये तर नोकर पगार आहे यांच्या घरच्या संस्थांचा महिन्याला. जेव्हा कारखान्याची उलाढाल याच्यात नाही, कमिन्सचा पगार याच्यात नाही, गोविंद आणि ह्या सगळ्या ज्या बाकीच्या इंडस्ट्रीज आहेत त्याच्यातून येणारा पैसा या फलटण तालुक्याच्या बाजारपेठेत येतो, त्यावेळेला ही बाजारपेठ चालते. साधी गोष्ट आहे ना, नाहीतर बाजारपेठेत येणारा पैसा नेमका येतो कुठून? रामराजांनी पस्तीस वर्षात तीस वर्षात काय केलं तर फलटणमध्ये रामराजांनी जे काय कर्तृत्व केलं त्या कर्तृत्वातून दहा हजार बंगले बांधून पूर्ण झालेले आहेत फलटण तालुक्यात आणि पाच साडेपाच हजार बंगल्यांचं बांधकाम आत्ता चालू आहे, हे रामराजांनी केलेलं आहे. डोळे उघडून बघा, ज्या माणसाने झोपलेल्याचं सोंग घेतलेलं असतं त्या माणसाला काहीच बोलता येत नाही. नऊ वर्ष झाली इलेक्शन नाही नगरपालिकेचं, खड्डे पडले खड्डे पडले खड्डे पडले, धुळीचं साम्राज्य. गेले चार वर्ष इथं ॲडमिनिस्ट्रेटर होता, ॲडमिनिस्ट्रेटरला हाताशी धरून उद्योग करणं, खंडण्या घेणं याच्या पलीकडं काहीही या मंडळींनी केलेलं नाही.
भोसले नावाचा एक कॉन्ट्रॅक्टर आहे मलठणचा, काय त्याचं नाव आहे त्या, प्रवीण भोसले, त्याच्याकडं खड्ड्याचं टेंडर होतं सत्तावीस लाखाचं. हा त्यांच्याकडंच आहे. खासदारकीमध्ये आमदारकीमध्ये आमदार निवडून आल्यावर एक वर्षापूर्वी हा जे सी बीतून गुलाल उधळत होता. त्यापेक्षा जर धुळीचं थोडं बहुत कमी केलं असतं तर यांची लाज आबरू राहिली असती. विषय असा आहे की खोटं बोलावं पण रेटून बोलावं, ही जी पॉलिसी आहे ही पॉलिसी यांची फलटणमध्ये चालू आहे. मला जास्ती काय त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, त्याचं कारण माझ्या दृष्टीने यांच्यातले काही लोक जे आमच्याकडून गेलेत ना ते तर बरं झालं गेले असं वाटतं, असे लोक गेलेले आहेत. काय काय मला तर काय काय लोक अजिबात आवडत नव्हते, ते गेले ते फारच बरं झालं. विषय असा आहे, लाखो रुपये आमच्या इथं कमवले, नोकऱ्यांना पोरं बाळं सगळे नोकऱ्यांना लावून गेले. ह्या जाऊ दे हो, या खरं सांगू का, आम्हालाही त्यांच्या स्वार्थाचा कंटाळाच आलेला होता. इतका स्वार्थ होता या लोकांना, भयानक स्वार्थ, म्हणजे त्यांची भूक संपतच नव्हती आणि दुसऱ्या बिचाऱ्या गोरगरिबांना आणि वंचित लोकांना काही मिळत नव्हतं. या ह्या वडाची सावली ही दहा पंधरा माणसंच खाऊन बसायची आणि बाकीची जनता उन्हात उभी, अशी परिस्थिती होती. रामराजाचं, संजीवराजांचं, या कुटुंबाचं हृदय मोठं आहे, या हृदयात जनतेला जागा आहे आणि आमचं घर शेवटी वडाच्या झाडासारखं घर आहे. त्याच्या खाली सर्व प्रकारची माणसं येणार, सावलीला उभी राहणार, आम्ही त्यांना सावली देण्याचं काम करणार. एवढीच काय ती फलटणची गोष्ट आहे. फलटण हे गावच नेमकं काय आहे? एक राजा, त्याची लाडकी प्रजा, त्याच्यामध्ये निर्माण झाला एक कारखाना. एका आदर्श राजांनी त्याच्या जनतेसाठी बघितलेलं ते स्वप्न, तो श्रीराम कारखाना, त्यातून औद्योगिक झालेलं फलटण शहर, त्याच्यातून निर्माण झालेली थोडी बहुत लोकवस्ती, त्या कारखान्याभोवती वाढलेलं गाव आणि त्याच्या पलीकडं आलेली ही इंडस्ट्री, दुसरी हिरत हरित क्रांती आणि ह्याच्यातून वाढलेला हा पसारा, हे आमचं कुटुंब आहे. आणि याच्याबद्दल आम्हाला पूर्ण भावना मनापासून, जीवापासून, आमच्या हृदयापासून या शहराबद्दल आम्हाला प्रेम आहे.
परंतु अ, या निवडणुकीच्या निमित्तानं आपण लोकांमध्ये मिसळताय, लोकांमध्ये फिरताय, अ, कसा प्रतिसाद मिळतो नक्की काय?
आम्ही लोकांच्या निमित्ताने, निवडणुकीच्या निमित्ताने लोकांच्यात मिसळत नाही, आम्ही कायमच मिसळतो. आमच्या घरांना, आमच्याकडं दोनशे अडीचशे वॉचमन्स असतील, परंतु आमच्या बंगल्यांना वॉचमन्स नसतात.
आमच्या बंगल्याला सिक्युरिटी नेमण्याचा प्रश्न येत नाही, कारण ज्या दिवशी फलटणमध्ये सिक्युरिटी घेऊन राहावं लागेल त्या दिवशी ह्या गावात न राहिलेलं बरं असं आम्हाला वाटतं. सिक्युरिटी घेऊन फिरायचं कारण काय? फक्त चमकोगिरीच ना. कुठलंही पद नसताना आज रणजित दोन दोन पोलीसच्या गाड्या घेऊन सायरन्स वाजवत फिरतो, काय कारण आहे? कधी रामराजेंनी तीस वर्षात असला उद्योग केला नाही. तुम्ही मला एक गोष्ट सांगा, ही चमकोगिरी नाही तर काय आहे? खोटं सांगायचं, राजे आम्ही आहोत. तुमचा संबंध काय त्या राजघराण्याशी? काहीही संबंध नाही. तेरा पिढ्यांपूर्वी भावकी होती. हे आहे की कुटुंब, आम्ही म्हणतोय कुठं, तुम्ही खानदानी नाईक निंबाळकर आहात, आम्हाला काहीही शंका नाही आहे त्याच्याबद्दल, परंतु तुम्ही राजघराण्याचे निश्चित नाही.
तर हे होते रघुनाथराजे नाईक निंबाळकर आणि अ, रामराजेंचं कुटुंब हे एक वडाचं झाड आहे आणि या झाडाखाली अनेकांना अनेकांनी आश्रय घेतला आहे, अनेकांचं भलं झालं आहे आणि फलटणचं अ, हे फक्त फलटण शहर नाही तर हे आमचं कुटुंब आहे अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन सचिनसह मी मंगेश कुमार, Satara news.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.